नमस्कार, मी Nilesh ghadi. Rang majha vegla या कार्यक्रमात तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर प्रेक्षकांनो, आज आपण भेटणार आहोत अशा एका महिला खेळाडूला. त्याने नॅशनल असो, स्टेट असो किंवा इंटरनॅशनल असो, अशा अनेक ठिकाणी भरपूर पुरस्कार प्राप्त केलेले आहेत त्यांनी, म्हणजे पटकावलेले आहेत. तर आज आपण अशा खेळाडूला भेटणार आहोत, त्यांचं नाव आहे निशा साटम. अं, निशा मॅडम नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम तुम्हाला मी हे विचारतो की तुम्ही आतापर्यंत तुम्हाला कोणते कोणते पुरस्कार मिळाले?
नमस्कार. सर्वप्रथम मी तुमचे आभारी आहे की तुम्ही माझा Interview घेण्यासाठी आलात. मी पूर पहिला माझा गेम कबड्डी हा होता.
अच्छा.
महर्षी दयानंद कॉलेजमधनं मी माझं ग्रॅज्युएशन पूर्ण केलं. कबड्डी गेम सुटल्यावर मला नेहमी वाटत होतं काहीतरी वेगळा गेम करावा.
अच्छा.
तेव्हा कल्पना सावंत म्हणून माझ्या ज्या प्रथम गुरु होत्या त्यांना छत्रपती मिळाला होता एकोणीसशे नव्याण्णव मध्ये. तेव्हाच मी त्यांची भेट घेतली आणि विचारला कुठला गेम आहे वजन उचलतात म्हणजे.
अच्छा.
तेव्हा मग श्रीयुत मधुकर दरेकर जे सोशल सर्व्हिस लीग मध्ये पॉवर लिफ्टिंग हे महिलांना शिकवत होते, त्या कल्पना सावंतमुळे मी त्यांच्या त्यांच्याजवळ जाऊ शकली.
अच्छा.
त्यांना मी रिक्वेस्ट केली की मला या क्षेत्रामध्ये यायचं आहे, कबड्डी प्लेअर आहे मी. माझी तब्येत बघून तर पूर्वी ते हसले, कारण माझं फक्त चव्वेचाळीस किलो वजन होतं.
अच्छा.
मी म्हटलं सर मी शेवटपर्यंत साथ देणार आहे, मी मागे हटणार नाही. मग माझी ही यात्रा जी सुरू झाली एकोणीसशे नव्याण्णव पासून, Ninety nine.
अच्छा.
गोरेगावला सर सकाळी सहा ते नऊ ट्रेन ट्रेनिंग ट्रेनिंग घ्यायची. मी लालबागवरून साडेचारला उठून साडेपाचची ट्रेन पकडून मी गोरेगावला जायची. सहा ते नऊ पर्यंत त्यांच्याकडे प्रॅक्टिस करत होती. कारण माझ्यासाठी हा गेम म्हणजे वेगळा. कबड्डी कसं मैदानात गेलं की बस खेळत राहायचं, वजन कसं उचलायचं, तो त्याची टेक्निक, ब्रिदिंग कधी घ्यायचं, कधी कसं तुमचा फॉर्म कसा पाहिजे, ह्या ज्या गोष्टी शिकवल्या त्याबद्दल मी माझ्या गुरूंचं आभारी आहे. आणि माझ्या वडील वडील सुद्धा माझे नॅशनल प्लेअर होते कबड्डीचे, त्यामुळे त्या ते जीन्स माझ्यामध्ये ऑलरेडी होते.
क्या बात.
आणि चिकाटी मी सोडली नाही. दोन हजार एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार पंधरा पर्यंत मी कंटिन्यू माझा गेम चालू ठेवला.
अच्छा.
दोन हजार तीन मध्ये मला शिवछत्रपती पुरस्कार डिक्लेअर झाला.
वा,
छगन भुजबळ यांच्या हस्ते मला तो अवॉर्ड मिळाला. आणि त्यानंतर म्हणजे मी जे मागे वळून पाहिलंच नाही.
क्या बात है.
आज अजून मी फिटनेस लाईन मध्ये आहे, सगळ्यांना वेट ट्रेनिंग देत आहे, वेट लॉस, वेट गेन या सगळं ही सर्व ट्रेनिंग माझी चालू आहे. फक्त एक इच्छा होती की मला कुठेतरी महाराष्ट्र गव्हर्नमेंटतर्फे थोडीशी जागा मिळाली असती तर मला महिलांसाठी पॉवर लिफ्टिंग हा गेम पुढे चालवायचा होता, ट्रेनिंग द्यायचं होता. ही इच्छा माझी अपुरी राहिली, ही खंत कुठेतरी आहे.
अच्छा, पण तुम्हाला याच्यात म्हणजे चढ उतार आले असतील, म्हणजे म्हणजे चांगले अनुभव, वाईट अनुभव.
खूप खूप म्हणजे आपल्याला चांगले अनुभव. वाईट म्हणजे स्टेट लेवलमध्ये आपल्याला आपलंच हे असतं, मुंबई विभाग असतं, महापौर चषक वगैरे स्पर्धा, याच्यात एवढा एवढा त्रास होत नाही, भीती नाही वाटत.
हा.
पण तेव्हा जो मी इंटरनॅशनल लेवलला, स्टेट लेवलला जेव्हा जाता, बाहेरचं तिकडचं वातावरण, तिकडचं क्लायमेट, तिकडे तुम्हाला राहायची व्यवस्थित सोय नसते. पण आमचे गुरु आम्हाला खूप चांगली आमची ट्रीटमेंट करायचे.
हम्म.
जेवढ्या मुली असायच्या, मुली एवढे काळजी घ्यायचे की त्यांचं वेळ खाणं, फळ मिळत आहे, त्यांना आहार कसा मिळतोय याकडे आमच्या आमच्या कोचने चांगलं लक्ष दिलं. कारण आपल्याला अचानक तुम्ही काहीतरी बाहेरचं खालात, जर तुम्हाला कुठलाही लूज मोशन वगैरे झालं तर तुम्ही गेम नाही करू शकत.
हम्म.
आमचा हा गेम असा की खरोखर ताकदीचा गेम आहे. बसून कॅरम खेळणे हा वेगळा गेम आहे.
बरोबर.
पॉवर लिफ्टिंग म्हणजे तुम्हाला काही कुठलीही वेळ असो, थंडी असो, उकाडा होत असो, तुम्हाला ते कॉस्ट्युम घालून तो परफॉर्मन्स द्यायचाच असतो. म्हणजे हा खरोखर गेम आहे. पण आमचा हा गेम एवढा, आमच्या गेमला कधी प्रेक्षक पण नसतात, याची खूप खंत आहे.
हम्म.
जेवढे आम्ही प्लेअर असतो तेच आम्ही प्रेक्षक असतो. तर आत्ता मात्र हा गेमचा थोडासा उदोउदो झालाय. हे एका अर्थीने चांगलं आहे आताच्या पिढीसाठी. आम्ही जेव्हा होतो दोन हजार दहाच्या आतमध्ये गेम आमचा एवढा पुढे नव्हता गेलेला. आम्ही गेम करत होतो पण फायनान्स प्रॉब्लेम खूप व्हायचा. इंटरनॅशनल मी दोन हजार एक मध्ये माझं सिलेक्शन झालं इंटरनॅशनल पॉवर लिफ्टिंगला. तिथे मी थर्ड प्लेस कोरियामध्ये काढली, परंतु आर्थिक खर्च स्वतःचा स्वतः उचलावा लागला. त्यानंतर मी पुढे जाऊ शकले नाही. मग मी तिथेच थांबवलं आणि जिम मध्ये ट्रेनिंग सुरू केली. परंतु खरंच हा गेम वाखणण्यासारखा आहे. त्यामुळे आज वयाच्या छप्पन्नव्या वर्षी पण मी एवढी फिट दिसते.
हो, अगदीच.
येस.
हा. तर मॅडम, इंटरनॅशनल जेव्हा तुम्ही कोरियाला गेलेलात ना, मग तिकडचा अनुभव कसा होता?
हो, कोरियामध्ये खूपच म्हणजे खेळाडूंना एवढं चांगलं वागवलं जातं ना, म्हणजे आमची राहण्याची सोय, जशी आम्ही एंट्री केली राहण्यापासून जे प्रत्येकाचे बेड वेगळे, प्रत्येकाचे मेडिसिनचे किट्स वेगळे, एवढी सुंदर अरेंजमेंट खरंच पाहिली नाही कुठे खूप.
अच्छा.
आणि इंडियाचे पन्नास प्लेअर होतो आम्ही.
अच्छा.
खूप छान मार्गदर्शन केलं आणि त्यांनी आम्हाला जे फूड पण, आपण बीफ वगैरे काही खात नाही, आपण पीग वगैरे खात नाही, जे इंडिया इंडियामध्ये जे कल्चर आहे त्याप्रमाणे आम्हाला फूड ठेवलं होतं.
बरोबर. अच्छा.
आणि कुठे जो त्यांचा जेव्हा गेम चालू असतं, कुठे असं आम्हाला वाटलं नाही की आपल्यावर अन्याय होतोय, कुठेतरी रॉंग डिसिजन देत आहेत. पंच पण अचूक कामगिरी होती पंचांची. आणि आमचे प्रत्येकाचे प्लेयर्सचे प्रॉपर जी पोज आमची चांगली होती ना, तिथे लिटरली किक काढून फोटो आम्हाला ते देत होते की आपने ये बहुत अच्छा वेट उठाया, आपका जो स्टाईल है देखने जैसा.
अच्छा.
म्हणजे माझा एक डेडलिफ्टचा फोटो होतो, एकशे तीस किलो मी डेडलिफ्ट मारली, लिटरली छोटा हनुमान वाटत होती मी.
अच्छा.
म्हणजे थाईज एवढ्या स्ट्रॉंग दिले ना, तो मला तो बोला आप पैसे मत दो, आपका ये फोटो है.
हा.
बोले क्यों नहीं, बोले बहुत क्यूट लग रहे हो आप, लेडी नहीं लग रहे, छोटा हनुमान लग रहे हो.
क्या बात है.
<laughs> म्हणजे असे पण अनुभव आले चांगले.
जेव्हा तुम्हाला पुरस्कार मिळाले तेव्हा आपण आता आता लालबागमध्ये आपण राहतो, तर लालबाग मधले कोणी कोणी तुम्हाला येऊन पुरस्कार शुभेच्छा दिल्या किंवा अं, सत्कार केला, असं काय आठवतंय का?
हा हो हा आठवत आहे. आणि ऍक्च्युली जेव्हा पुरस्कार मिळाला तेव्हा मी कुठे आउटिंग जसं रिसॉर्टला वगैरे जात असे, दोन तीन दिवस बाहेर गेलेली, घरातून सतत फोन येत होते. तेव्हा मोबाईल एवढा रेअरली वापरला जात होता. आई आईचा फोन होता, वडील नव्हते माझे तेव्हा. आई सारखी बोलत होती की दगडू सकपाळ साहेब येणार आहेत बघायला, तू कुठे आहेस? म्हटलं मी बाहेर आहे, जरा वेळ लागेल. नाही नाही ते येताच घरी, त्यांचे बॉडीगार्ड पण येणार आहे. आईला म्हटलं आई मला तर म्हणजे वाईट वाटतं की मी एवढ्या लांबून येऊ शकत नाही धावत, आई तू घे पुरस्कार, तुझ्या कृपेनेच मला हा पुरस्कार मिळाला आई वडिलांच्या. मग दगडू साहेब आले, सकपाळ साहेब आले, माझी त्यांची भेट नाही झाली पण त्यांनी सत्कार केला. पुन्हा शिवसेनेचे आमचे काका कदम तेव्हा इथे होते, कोकमजी होते, ते पण आले.
हम्म हम्म.
प्रत्येकाने मला पुरस्कार भेट दिला. आणि जेवढे विभागातले मंडळ आहेत त्यांनी सगळ्यांनी खाली बॅनरवर माझं नाव लिहिलं. म्हणजे कुठेतरी मला धन्य वाटलं की आई वडिलांची पुण्याई कुठे ना अशी थोडीशी आपण थोडस त्यांना कुठेतरी मी आनंद दिला त्या गोष्टीने, काहीतरी केलं.
वा. आणि आणि आपण कुठेतरी काहीतरी केलंय तर समाधान मिळालं.
आणि माझे आणि ह्या माझ्या कार्य कामगिरीसाठी माझ्या चारही भावांची मला हेल्प लागली. वडील गेले आधीच, माझी कामगिरी पाहू शकले नाही, परंतु भावानी आणि वहिनी, पुन्हा माझी छोटी घरातली जी मुलं आहेत, भावांची मुलं, माझी पूर्ण फॅमिलीने मला सपोर्ट केला.
हम्म.
कारण मी ऐन सणाला कधी दिवाळीला नसायची, कधी मी गणपतीला नसायची, आमचे गेम असायचे, तर मला त्याच्यात आनंद मिळायचा. मग आल्यावर मी बाकीचे सगळे सण साजरा करायचे, परंतु मी कधी कुठलेच कॉम्पिटिशन दोन नाईन्टी नाईन पासून ते दोन हजार चौदा पर्यंत स्टेट लेवल, नॅशनल लेवल जेवढ्या जेवढ्या कॉम्पिटिशन मी खेळत गेलो.
क्या बात,
आणि त्याच्यात माझा जॉब पण होता. जॉबमध्ये आम्हाला आमच्या ज्या मिसेस तारी म्हणून होत्या गोरेगावला, त्या मॅडम आमचं कधीच पेमेंट कट करत नव्हत्या. ते कारण आम्ही जे अवॉर्ड आणायचो, आमचे गुरु आमचे गुरु मधुकर दरेकर आणि आम्ही सगळी आमची टीम अवॉर्ड जिंकूनच यायचो. आणि मग ते आम्ही जिम मध्ये ठेवायचो, त्याच्यातच त्यांना धन्यता वाटायची की बाबा माझे जे स्टाफ आहे एवढा आम्ही सांभाळतोय फिटनेस, की पुरं फिटनेस लाईनचं आहे. आणि आमच्याकडे बघूनच अधिक अधिक ऍडमिशन होत होते.
क्या बात है,
म्हणजे या सगळ्यांचे मी ऋणी आहे. माझे शेजारी पण ऐन वेळेला कधी धावत आली, कधी अगदी भूक लागली ना, घरी जेवण असेल तर शेजारी विचारणार काय पाहिजे काय, कारण माझं खाणं असं बाहेरचं जास्त फूड खात नाही मी, होममेड चिकन, अंडी, सब्जी, उसळ सगळे, म्हणजे सगळ्यांचे मी आभारी घरचं.
क्या बात. जे असेल ते घरचं.
म्हणजे जर हा आपला एरिया आहे ना, मी खरोखर आभारी मानते की मी या एरियात आहे. एक मध्यमवर्गीय एरियामध्ये जे आपल्याला मिळतं ना रिस्पेक्ट, पैशाने पण नाही येत ते कव्हर करता येत.
आणि एक म्हणजे की आपला लालबाग परळ खरंच खूप छान आहे.
लालबाग खरोखर
म्हणजे आपण रात्री अपरात्री कधी एकटी मुलगी फिरू शकते, त्या बाबतीत तरी खूप
ते तर. आणि कधी आता मंडळाचे कबड्डीचे जे सामने भरतात, मी एक प्लेअर कबड्डी प्लेअर होती पूर्वी, मी कधी अशी बघायला जरी गेली की लांब उभी राहते, पण कोणी ना कोणी स्टेजवरच बघता आणि मग नाव अनाऊन्स करतात छत्रपती विजेते निशा साटम यांनी स्टेजवर यावं, म्हणजे तो अभिमान वाटतो की अरे मी कुठल्या साध्या कपड्यात असते कोपऱ्यात फक्त गेम बघायला जाते, कारण मला त्या स्टेजवर बसायला नाही आवडत, पण ते बरोबर ओळखतात, मॅडम आल्या चला बोलवा.
क्या बरोबर, क्या बात आहे,
म्हणजे हे जे कमवलंय ना हेच आहे साहेब, खूप महत्वाचं आहे.
महत्वाचं आहे तेच. बरं, नवीन येणाऱ्या मुली त्यांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल की त्यांना या क्षेत्रात, क्री- क्रीडा क्षेत्रात किंवा आता पॉवर लिफ्टिंग असेल, वेट लिफ्टिंग असेल, कबड्डी असेल, त्याच्यात येण्यासाठी म्हणजे त्यांना काय मार्गदर्शन कराल?
हा, अच्छा, मैदान क्रीडा क्षेत्रात एक तर आपल्याला आवड हवी आणि खरोखरच तुम्हाला जर तुमच्यामध्ये तशी बॉडी आहे, चांगलं सशक्त बांधा आहे, देवाने चांगलीच शरीरयष्टी दिली आहे, तर खरोखर Sports मध्ये जा. तुम्हाला गेम नाही करायची असेल तरी फिटनेस तुम्ही करा, जिम जॉईन करा, काही करा, कराटे क्लासेस करा, झुंबा करा, पॉवर योगा घ्या, परंतु खरोखर फिटनेस लाईन जॉईन करा.
बरोबर.
आज वयाच्या पंचावन्न वर्षी पण मी अभिमानाने सांगते, कारण मला रात्री बारा वाजता जरी कोणी धावायला सांगितलं ना, मी धावत कुठेही जाईन बाईक नसेल तर.
क्या बात.
ही माझी वेट ट्रेनिंग आणि जी बॉडीला मी दिलेला गरजेचा व्यायाम आहे तो खरोखर आवश्यक आहे. म्हणजे तुम्हाला करिअर नसेल करायची फ्युचरमध्ये, तुम्ही अगदी मॉडेल लाईनला असाल, फिल्म लाईनला असाल, तरी पण तुमचा फिटनेस चांगला ठेवा. हाऊस वाईफ असाल तर खरोखर अजून फिटनेस चांगला ठेवा, कारण एक हाऊस वाईफ आजारी पडली तर पुरं सगळं घर आजारी होतं.
घर आजारी होतं, खरी गोष्ट.
त्यामुळे हाऊस वाईफना पण मी रिक्वेस्ट करते की काही दुखलं वगैरे तर अंगावर काढू नका, थोडं वॉकिंग करा, कुठेतरी योगा क्लासेस आठवड्यात तीन दिवस. मी खरंच तयार आहे, जर सिनियर सिटीजनसाठी मला जागा मिळाली एरिया भगिनी ना, मी खरोखर फ्रीमध्ये पण ट्रेनिंग देईन अर्धा तास.
क्या बात,
मी तर माडा चाळीत राहते, माझ्या मजल्यावर मी तर दाखवतच असते कोणाला काय दुखलं तर, परंतु मला असं संधी मिळाली तर मी कुठेही यायला तयार आहे.
क्या बात.
अर्धा तासासाठी मी सिनियर सिटीजनना फ्रीमध्ये शिकवेल, ब्लेसिंग मिळतील मला.
नाही, खरी गोष्ट आहे मॅडम. तुमच्याशी बोलून खरंच खूप बरं वाटलं. आपल्याकडे वेळेचं बंधन आहे, त्यामुळे ही चर्चा मी इथेच थांबवतो.
बरोबर आहे, चालेल,
तर मंडळी, मी चर्चा इथे थांबवतो. तत्पूर्वी पहिल्या मॅडमचे आभार मानले पाहिजेत. निशा मॅडम, तुम्ही माझ्या rang majha vegla या कार्यक्रमात सहभाग नोंदवलात, त्याबद्दल मी खरंच मनापासून आभारी आहे.
thank you. मी सुद्धा तुमची आभारी आहे, कारण हा हा जो प्लॅटफॉर्म आहे rang majha vegla, मला याची जाणीव पण नव्हती, पण माझी मैत्रीण जी मनसेमध्ये आहे नम्रता पवार, आम्ही सोशल सर्व्हिस लीग मधले स्टुडंट आहोत, त्यांनी माझं नाव तिने यांना सांगितलं, त्यामुळे मी तिची सुद्धा आभारी आहे.
पवार. तर मंडळी, भेटू आपण उद्याच्या एपिसोडमध्ये, नवीन महिला असेल नवीन क्षेत्रातले. तोपर्यंत धन्यवाद.
नवरात्रीच्या सर्वांना शुभेच्छा.